अकोला तालुक्यातील प्राचीन सिद्धेश्वर मंदिरात श्रावण मास उत्सवानिमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम सुरू होते. काल हरतालिकेच्या दिवशी लघुरुद्र अभिषेकाची सांगता झाली. महिनाभर मंदिरात सिद्धेश्वर महादेवाच्या पिंडीवरती विविध देवदेवतांचे मुखवटे करण्यात आले. हरतालिकेच्या दिवशी ही पिंडी दही भाताने लिपण्याची शेकडो वर्षाची परंपरा असून महाकाल साकारण्यात आले. बाजूला श्री गणेशही विराजमान होते. शिवभक्त ऋतुराज वैद्य यांनी हे साक्षात महाकाल इथे साकारले होते. हरतालिकेच्या निमित्ताने भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या तीरावरती असलेले हे मंदिर हेमाडपंथी बांधणीचे असून स्थापत्यकलेचा एक आविष्कार आहे. हे मंदिर पाहण्यासाठी पर्यटक भाविक नेहमी मोठ्या प्रमाणावरती येत असतात. सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सिद्धेश्वर पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तरी या पालखी सोहळ्यात अकोलेकरांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
नमस्कार. आपण आत्ता सिद्धेश्वर मंदिरामध्ये आहोत आणि श्रावण मासानिमित्त इथं यावर्षी वेगवेगळ्या पद्धतीने देवावर शृंगार केले गेले. त्याच्यामध्ये पंधरा ऑगस्टपासनं शृंगाराला सुरुवात झाली. प्रामुख्याने जे जे वार आहेत त्या वाराप्रमाणे आम्ही देवाचे मुखवटे बनवले आणि इथं ज्या ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या गोष्टींना घेऊन आम्ही देवाचे वेगवेगळे मुखवटे आणि त्या पद्धतीने त्यांचे कसे शृंगार असतील ते बनवले. याच्यामध्ये अगस्ती महाराज, त्याच्यानंतर नरसिंह सरस्वती, दत्त अवतार, त्याच्यानंतर हनुमंत, त्याच्यानंतर पांडुरंग असे खूप वेगवेगळे अवतार आजपर्यंत केले. आज हा श्रावण तेहतीसावा दिवस आहे. इथं श्रावण मासानिमित्त यजुर्वेदीय आणि ऋग्वेदीय पद्धतीने रुद्र आवर्तन केलं जातं. तर ही पूर्वापार चालत आलेली परंपरा, याचा हा आजचा तेहतीसावा दिवस म्हणजे आज रुद्राभिषेकाची समाप्ती होती आणि म्हणून त्याच्या समाप्तीप्रित्यर्थ दरवर्षी त्या दिवशी दही भाताची पूजा केली जाते. ही खूप प्राचीन परंपरा आहे इथली. आणि यावर्षी प्रामुख्याने आम्ही इतर वर्षी दरवर्षी ज्या पद्धतीने दहीभात हा नुसता लिंपला जातो त्याच्यात आम्ही यावेळेस वेगळी थीम करायचं ठरवलं. मग आमचा आत्तापर्यंत जो शृंगार झाला आहे त्याच्यामध्ये महाकालचा शृंगार बाकी होता, म्हणून आम्ही दहीभातामध्ये महाकालचा शृंगार बनवण्याचा प्रयत्न केला. आणि याच्यात प्रामुख्याने आत्तापर्यंत जे जे अवतार झाले किंवा जे जे देवाची दर्शनं झाली ते बनवण्याच्या पाठीमागे माझ्याबरोबर माझे काही काही मित्रसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होते. याच्यामध्ये प्रामुख्याने योगेश अगस्ती जो इथं मंदिरामध्येच कायम पुजारी आहे, सेवा करतो. त्याच्यानंतर प्रफुल्ल जोशी, गणेश कुडेकर आणि असे अनेक मित्र, प्रशांत, असे खूप वेगवेगळे मित्र या सबंध उपक्रमामध्ये सामील झाले होते. आणि हळूहळू लोकांचा उत्साह वाढतोय, लोक दर्शनाला येत आहेत आणि त्या निमित्ताने सिद्धेश्वर महाराजांपर्यंत ते येऊन पोहोचत आहेत. त्यांना या गोष्टीचा आनंद होतोय, हे पाहूनच मला समाधान मिळतं. या पाठीमागे कुठलाही स्वार्थ नव्हता, अगदी निस्वार्थी आणि परमेश्वरावर असलेल्या प्रेमाप्रित्यर्थ आम्ही आत्तापर्यंत हे वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली. तर आज तुम्ही बघाल तर इथं महाकालची पूजा आहे. दही भातामध्ये खूप क्वचित ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दही भाताची पूजा शंकराच्या पिंडीवर केली जाते आणि त्याच्यामध्ये सुद्धा शृंगार करणं ही खूप अवघड गोष्ट आहे, कारण दही भात हा मुळातच असा घटक आहे की जो जास्त वेळ एखाद्या गोष्टीवर तग धरून राहू शकत नाही. पण तरी सुद्धा परमेश्वराच्या कृपेने आम्ही त्याच्यामध्ये चेहरा बनवण्याचा प्रयत्न केला आणि महाकालचा चेहरा आम्ही दही भातामधनं साकारला आणि त्याच्याबरोबरच शेजारी गणपतीची सुद्धा मूर्ती आम्ही बनवलेली आहे. तर ही सगळी सेवा करून घेतली याच्याबद्दल मी सिद्धेश्वर महाराज आणि माझे गुरु श्री शंकर महाराज, गुरु सौ शीतलताई भिडे यांचा मी आभारी आहे. त्यांच्या प्रेरणेमुळे हे शक्य झालं. या सगळ्यांना मानवंदना, सर्व भक्तांना मानवंदना. जय शंकर. धन्यवाद.